नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत Winsdom IAS आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जास्त विलंब न करता आजचं डिस्कशन आपण सुरू करूया. मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही जो प्रश्न बघत आहात, अर्थातच काल जे काय आपण न्यूज डिस्कस केले होते त्या न्यूजचं पहिल्यांदा क्वेश्चन, म्हणजे आपण प्रत्येक वेळेस काय करणार आहे, प्रत्येक दिवशी कालच्या न्यूजचा पहिल्यांदा एक क्वेश्चन, थोडंसं रिव्हिजन व्हावा, आपण काल काय डिस्कस केला होता थोडासा आठवण व्हावा, ठीक आहे. आणि त्यानंतर सर्व मुद्दे आपण कव्हर करूया. आले असेल सगळेजण, सर्वांचं सहर्ष स्वागत पुन्हा एकदा. लवकर लवकर जॉईन करत चला आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींना आपला लेक्चर शेअर देखील करत चला. वेळेवरती आपला लेक्चर दररोज लाईव्ह सुरू होत असतो. आले सगळेजण? ऑल क्लिअर? सगळ्यांना आवाज वगैरे परफेक्ट आहे? सोबत स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन सर्वांना व्यवस्थित दिसतो का? चला, ऑल क्लिअर असेल. मित्रांनो, पहिला क्वेश्चन आहे बघा, कालच्या न्यूजवरती आधारित, योग्य जोड्या लावा. म्हणजे एका ठिकाणी महिना आणि दिवस दिलेला आहे, म्हणजे तारीख दिलेली आहे, आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे बी या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे, म्हणजे जोडी आपल्याला लावायचं आहे. दिनविशेषशी संबंधित हा क्वेश्चन आहे. म्हणजे दरवर्षी 15 जानेवारीला, 4 डिसेंबरला, 8 ऑक्टोबर, 7 डिसेंबर हे कोणते दिन म्हणून साजरा केले जातात? तर या ठिकाणी बघा, 15 जानेवारीला दर 15 जानेवारीला लष्कर दिन साजरा केला जातो, 4 डिसेंबरला नौदल दिन साजरा केला जातो, 8 ऑक्टोबरला वायुसेना दिन साजरा केला जातो, 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिन साजरा केला जातो. ठीक आहे, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर होतो पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, तर आता हे न्यूज किंवा हे क्वेश्चन डिझाईन करण्याचं कारण काय होतं मित्रांनो, नुकतेच भारतीय हवाई दलाचे 28वे प्रमुख म्हणून अमरप्रीत सिंग यांची निवड करण्यात आलेली आहे. कोणाच्या जागी? विवेकराम चौधरी यांच्या ठिकाणी अमरप्रीत सिंग यांची 28वे प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवरती आपण हा न्यूज समजून घेणं आणि हा क्वेश्चन समजून घेणं गरजेचं होता. ठीक आहे, चला तर मग विलंब न करता जाणून घेऊया आज 3 ऑक्टोबर 2024 आजच्या चालू घडामोडीशी संबंधित असणारे जे महत्त्वपूर्ण न्यूज आपण डिस्कस करणार आहे. पहिल्यांदा समजून घेऊया कोणते कोणते न्यूज आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, नुकतंच क्रूज भारत मिशन लॉन्च करण्यात आलेले आहे, ते समजून घेणार आहे आपण. Ayush medical value travel summit नुकतंच पार पडलेलं आहे, ते समजून घेणार आहे. माउंट एरेबस नावाचा एक सध्याला सक्रिय ज्वालामुखी चर्चेमध्ये आहे ते समजून घेणार आहे. जगातील सर्वात मोठे नौदल संरक्षण प्रदर्शन जो की युरोनावल नावाचा आहे तर तो कोणत्या देशामध्ये आयोजित केला जातो तो समजून घेणार आहे. हार्पून मिसाईल सध्याला चर्चेमध्ये आहे ते समजून घेणार आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये पंचतारांकित हॉटेल्स आणि पाण्याखाली बोट प्रकल्प सुरू केलं जाणार आहे, तर तो काही महत्त्वपूर्ण न्यूज आहे महाराष्ट्र राज्याशी संबंधित, ते आपण आजच्या सेशनमध्ये समजून घेणार आहे. त्यानंतर प्राध्यापक पिनाकी तालुकदार आणि प्राध्यापक अंजन बॅनर्जी यांचं इन्साचे फेलो म्हणून निवड करण्यात आलेले आहे. तर आपण हे सर्व मुद्दे आजच्या सेशनमध्ये आपण वन बाय वन प्रश्नोत्तरच्या फॉर्मॅटमध्ये कव्हर करणार आहे. चला जाणून घेऊया पहिल्या न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन. भारतातील क्रूज पर्यटनाला चालना देण्यासाठी बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाने अलीकडे सुरू केलेले मिशनचे नाव काय आहे? पर्याय क्रमांक 1 कलश मिशन, पर्याय क्रमांक दुसरा क्रूज भारत मिशन, पर्याय क्रमांक तिसरा समुद्र पर्यटन मिशन, पर्याय क्रमांक चौथा वरीलपैकी एकही नाही आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा. भारतने नुकताच काय केलेले म्हणजे भारत सरकारने क्रूज भारत मिशन लॉन्च केलेलं आहे. प्रामुख्याने कोणत्या मंत्रालयाने? बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाने भारतामध्ये क्रूज भारत मिशन लॉन्च केलेलं आहे. हा मिशन कशासाठी लॉन्च करण्यात आलेला आहे? तर भारतातील क्रूज पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रामुख्याने, बरोबर. तर बघा केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी काय केलेलं आहे, 30 सप्टेंबर 2024ला मुंबई म्हणजे महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी क्रूज भारत मिशन लॉन्च केलेले आहे. या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवणं काय काय गरजेचं आहे बघा, भारतामध्ये क्रूज भारत मिशन जो लॉन्च केलेला आहे तो तारीख आपणासाठी इम्पॉर्टंट आहे, 30 सप्टेंबरला लॉन्च केलेला आहे. आणि कुठून लॉन्च करण्यात आला आहे म्हणजे तो ठिकाण देखील आपणासाठी महत्त्वपूर्ण आहे, तो म्हणजेच महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेला आहे. पहिला मुद्दा एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू सर्वांनी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. बघा हे मिशन का लॉन्च करण्यात आलं आहे तर भारताला क्रूज पर्यटन आणि सर्वोत्तम किंवा सर्वोच्च क्रूज डेस्टिनेशन म्हणून जागतिक केंद्र बनवण्याचा उद्देश ठेवून हा मिशन भारतामध्ये सुरू करण्यात आलेला आहे, बरोबर. तर बघा प्रामुख्याने कुणी सुरू केलेला आहे तर केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाने वेगवेगळ्या नियामक एजन्सीच्या सहकार्याने हे मिशन सुरू करण्यात आलेले आहे. ह्या मिशनची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. ठीक आहे, प्रामुख्याने हा जो मिशन आहे भारतामध्ये कोणत्या कालावधीमध्ये राबवलं जाणार आहे तर 1 ऑक्टोबर 2024 पासून 31 मार्च 2029 या कालावधीमध्ये 3 टप्प्यामध्ये हे मिशन आपल्या भारतामध्ये राबवलं जाणार आहे. या मिशनची अंमलबजावणी केला जाणार आहे.
ठीक आहे, सर्वांना लक्षात आलं का? शॉर्ट बट स्वीटमध्ये पहिल्या न्यूजवरती पहिला महत्त्वपूर्ण असा क्वेश्चन आणि त्या अनुषंगाने कंप्लीट न्यूज आपण या ठिकाणी कव्हर केला. ठीक आहे, जाणून घेऊया नंतर दुसरा महत्त्वपूर्ण आजच्या सिरीजमधला न्यूज. पहिल्यांदा त्या न्यूजवरती आधारित question. Ayush medical value travel summit 2024चे उद्घाटन नुकतंच कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे, कुठे करण्यात आलेले आहे? पर्याय क्रमांक 1 पुणे, पर्याय क्रमांक दुसरा वाराणसी, पर्याय क्रमांक तिसरा काशी. ठीक आहे, चुकून माझ्याकडनं टायपिंग मिस्टेक झालंय, काशी असं झालेलं आहे. ठीक आहे, तर कशी असं झालंय, काशी पाहिजे. आणि पर्याय क्रमांक चौथा मुंबई. मित्रांनो, या प्रश्नाचं जो उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा मुंबई या ठिकाणी आयुष मेडिकल व्हॅल्यू ट्रॅव्हल समिटचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या समिटचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. समजून घेऊया मेडिकल व्हॅल्यू ट्रॅव्हल समिटबद्दल. ठीक आहे, तर बघा, Ayush medical value travel summit 2024चं नुकतंच मुंबई या ठिकाणी त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, हे जे समिट आहे एक थीम ठेवून, म्हणजे एक टॅगलाईन थीम किंवा संकल्पना ठेवून या समिटचं आयोजन करण्यात आलं होतं. तर थीम काय आहे? Global synergy in AYUSH transforming health and wellness through medical value travel हे थीम ठेवून या समिटचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, या समिटचं वैशिष्ट्य काय मित्रांनो? तर बघा, आयुष्य प्रणालीवरती आधारित समग्र आरोग्य सेवेसाठी भारताला एक आघाडीचं जागतिक केंद्र बनवण्याचं हे महत्त्वपूर्ण असं या समिटचं कार्यक्रमाचा उद्देश आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा, या समिटचं आयोजन कुणी केला होता आणि कशा पद्धतीने केला होता बघा, पर्यटन मंत्रालय, महाराष्ट्र सरकार आणि वेगवेगळ्या प्रमुख भागीदारी यांच्या सहकार्याने आयुष मंत्रालयाने या समिटचं आयोजन केला होता. म्हणजे तुम्ही जो इमेज बघत आहात ह्या इमेजमध्ये तुम्हाला भारत सरकारचा जो काही बोधचिन्ह आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. ठीक आहे, कारण यातून आपल्याला लक्षात येतो की ह्या न्यूजचं इम्पॉर्टन्स. ठीक आहे, आयुष मेडिकल व्हॅल्यू ट्रॅव्हल समिटचं आयोजन कुणी केला होता? प्रामुख्याने आयुष मंत्रालयाने या समिटचं आयोजन केला होता. पण कोणाच्या सहकार्याने? एक म्हणजे केंद्रीय पर्यटन मंत्रालय, एक म्हणजे महाराष्ट्र राज्याचा पर्यटन मंत्रालय आणि वेगवेगळ्या प्रमुख भागीदारी आणि केंद्रीय आयुष मंत्रालयाने या समिटचं आयोजन केला होता. ठीक आहे, आणि या समिटमध्ये प्रामुख्याने कोणत्या गोष्टीवरती भर देण्यात आलेला आहे? एक म्हणजे आयुष. आयुषचं फुल फॉर्म लक्षात घ्या. आयुष म्हणजे आयुर्वेद, योग, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी अशा वेगवेगळ्या 5 घटकाशी संबंधित असणारा आयुष यांना आधुनिक आरोग्य सेवेशी जोडण्यावरती या समिटमध्ये किंवा शिखर परिषदेमध्ये भर देण्यात आला होता. ठीक आहे, म्हणजे आजच्या न्यू डिस्कशनमधला आपण तिसरा क्वेश्चन आणि त्याशी संबंधित कंप्लीट माहिती समजून घेतला. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण असणाऱ्या सर्व घटकांचा या ठिकाणी आपण आढावा घेतला. यानंतर जाणून घेऊया चौथा महत्त्वपूर्ण क्वेश्चन आणि पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज. अलीकडे चर्चेमध्ये असलेले माउंट एरेबस कोणत्या खंडामध्ये आहे? मित्रांनो, हा जो न्यूज तुम्ही बघत आहात किंवा त्या न्यूजवरती आधारित जो क्वेश्चन पहिल्यांदा बघत आहात, तर हा क्वेश्चन आणि त्या संदर्भात न्यूज आपणासाठी भौगोलिक घडामोडीशी संबंधित असणारा एक महत्त्वपूर्ण न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय. ठीक आहे, आणि जे काही डिस्कशन आपण करत असेल तुम्ही शॉर्ट नोट्स स्वतः काढत चला. सोबतच जे काही एखादा न्यूज भूगोलाशी संबंधित असेल, इकॉनॉमीशी संबंधित असेल, पर्यावरणाशी संबंधित असेल, म्हणजे जो काही न्यूज आपण डिस्कस करतो तर GS एखाद्या विषयाशी संदर्भात असेल तर त्या त्या विषयामध्ये तुम्ही त्या त्या पुस्तकामध्ये जो काही न्यूज आपण डिस्कस करत असेल ते अपडेट करत चला, जेणेकरून तुमचा प्रत्येक पुस्तक जे अपडेट होत राहतो वेळोवेळी, म्हणजे प्रत्येक वेळेस नवीन पुस्तक घेण्याची गरज पडत नाही. चला तर लक्षात घ्या, अलीकडे चर्चेमध्ये असणारा माउंट एरेबस जो भौगोलिक घडामोडीशी संबंधित असणारा एक महत्त्वपूर्ण न्यूज सध्याला आपण बघत आहे, तर माउंट एरेबस कोणत्या खंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतो? पर्याय क्रमांक 1 आशिया, पर्याय क्रमांक दुसरा युरोप, पर्याय क्रमांक तिसरा अंटार्क्टिका, पर्याय क्रमांक चौथा दक्षिण अमेरिका. तर मित्रांनो, माउंट एरेबस सध्याला चर्चेमध्ये आहे. हा एक जागृत ज्वालामुखी म्हणून ओळखला जातो. प्रामुख्याने कोणत्या खंडामध्ये पाहायला मिळतो? अंटार्क्टिका खंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर बघा, माउंट एरेबस खूप महत्त्वपूर्ण असा इन्फॉर्मेशन आपण आता कव्हर करतो मित्रांनो. जवळपास 12,448 फूट उंचावरती असणारा माउंट एरेबस जो आहे तर तो अंटार्क्टिका खंडातला 138 वेगवेगळे सक्रिय ज्वालामुखीपैकी एक ज्वालामुखी म्हणून ओळखला जातो. आणि सध्याला शास्त्रज्ञ देखील अचंबित झालेले आहेत. अचंबित का झालेले आहेत? कारण माउंट एरेबस नावाचा जो जागृत ज्वालामुखी आहे त्या ज्वालामुखीच्या माध्यमातून सोन्याची धूळ त्या ठिकाणी उडत आहे मित्रांनो. म्हणजे एक प्रकारे सोना सगळ्यांना माहिती आहे ना, सोना एक असा महत्त्वपूर्ण असा दागिना आहे, सगळ्यांना हवा हवासं वाटतो. तर ती सोन्याची धूळ या माध्यमातून उधळत आहे. म्हणजे सामान्यतः ज्वालामुखीच्या माध्यमातून जर आपण विचारात घेतला तर वाफ असेल, वायू असेल, खडक असेल तर ते ज्वालामुखीच्या माध्यमातून बाहेर पडत असतो. मात्र मित्रांनो, पहिल्यांदाच या माउंट एरेबस नावाचा जो जागृत ज्वालामुखी आहे, लहान असे क्रिस्टलाइज्ड सोन्याची कण त्यातून बाहेर पडत आहेत, त्या ठिकाणी सापडत आहे. नुकतंच शास्त्रज्ञांना या ज्वालामुखीपासून 721 मैल अंतरावरती लहान असे क्रिस्टलाइज सोन्याची कण सापडलेले आहेत, ज्याची किंमत जर विचार केला तर जवळपास 6,000 अमेरिकन डॉलर किंवा आपल्या भारतीय रुपयामध्ये सांगायचं झालं तर 5 लाख रुपये किमतीचे सोन्याची या ठिकाणी लहान असे क्रिस्टलाइज्ड कण सापडून आलेले आहेत. म्हणजे नासाच्या शास्त्रज्ञांना असं वाटतंय की त्यांचा विश्वास असा बसलेला आहे की जे वितळलेले खडक आहे ते पृथ्वीच्या आतील भागातून वर येतो आणि सोन्याचे कण पृष्ठभागावरती येऊन त्या ठिकाणी स्फटिक बनतात ज्या ठिकाणी शून्य तापमान आहे. ठीक आहे, असं नासाच्या शास्त्रज्ञांना दिसून आलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला माउंट एरेबसवरती नक्कीच प्रश्न विचारू शकतात. माउंट एरेबस हा एकमेव असा ज्वालामुखी आहे ज्या ठिकाणी वायू किंवा द्रव स्वरूपामध्ये पसरलेला किंवा घन स्वरूपामध्ये तयार होणारा सोन्याचे कण या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, तर माउंट एरेबस हा अंटार्क्टिकमधील माउंट सिडली नावाचा जो जागृत ज्वालामुखी आहे त्याच्यानंतरचा दुसरा सर्वात उंच ज्वालामुखी म्हणून ओळखला जातो. म्हणजे अंटार्क्टिकमधला सर्वात उंच माउंट सिडनी हा ज्वालामुखी आहे आणि माउंट सिडली नंतरचा दुसरा ज्वालामुखी कोणता आहे? Mount Erebus. Mount Erebus हा जो जागृत ज्वालामुखी आहे त्याचा शोध कोणी लावलेला आहे? 1841 मध्ये जेम्स रॉस नावाचा ध्रुवीय संशोधकांनी या ज्वालामुखीचा शोध लावलेला आहे. समजला सर्वांना सगळे मुद्दे? चला, जर हा मुद्दा समजला असेल, हा क्वेश्चन समजला असेल, हा न्यूज समजला असेल, जाणून घेऊया आजच्या सिरीजमधला पाचवा क्वेश्चन आणि त्या अनुषंगाने न्यूज. क्वेश्चन काय आहे मित्रांनो? नुकतेच कोणत्या देशाने जगातील सर्वात मोठे नौदल संरक्षण प्रदर्शन, ज्याचं नाव आहे युरोनावल 2024, आयोजित केले आहे? पर्याय क्रमांक 1 भारत, पर्याय क्रमांक दुसरा चीन, पर्याय क्रमांक तिसरा अमेरिका, पर्याय क्रमांक चौथा फ्रान्स. तर मित्रांनो, क्वेश्चन कोणता आहे? युरोनावल 2024 कशाशी संबंधित आहे? नौदल संरक्षण प्रदर्शनाशी संबंधित आहे. ठीक आहे, ह्याचं वैशिष्ट्य काय? जगातला सगळ्यात मोठा नौदल संरक्षण प्रदर्शन म्हणून ओळखला जातो, ज्याचं आयोजन नुकतंच फ्रान्समध्ये करण्यात येणार आहे. पण परीक्षेमध्ये घडलेल्या गोष्टीवरती प्रश्न जास्तीत जास्त विचारतात, तर ह्याचं आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलं असा प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो, फ्रान्स या देशामध्ये ह्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, नाव काय आहे त्याचा? युरोनावल. हा वर्ल्ड नेव्हल डिफेन्स एक्झिबिशन म्हणून ओळखला जातो, म्हणजे प्रदर्शन म्हणून ओळखला जातो. ह्याचं प्रामुख्याने जो आयोजन आहे 4 ते 7 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी ह्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे युरोनावल 2024 मध्ये, म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य लक्षात घ्या, जगातील आघाडीचं नौदल संरक्षण प्रदर्शन म्हणून ओळखला जातो. प्रामुख्याने नोव्हेंबर 2024 मध्ये पॅरिस या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास या प्रदर्शनामध्ये जगभरातील 500 पेक्षा जास्त प्रदर्शक या ठिकाणी येऊ शकणार आहेत आणि वेगवेगळ्या 104 देशांना या प्रदर्शनामध्ये आमंत्रित करण्यात आलं आहे. त्यापैकी आपला भारताचा म्हणजे जगभरातील नौदल संरक्षण व्यापार शोमध्ये वेगवेगळ्या 104 देशांना आमंत्रित करण्यात आलं आहे. त्यापैकी आपला भारत देखील या ह्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. समजलं सर्वांना? चला यानंतर जाणून घेऊया आजच्या सिरीजमधला 6वा क्वेश्चन आणि पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारे हार्पून मिसाईल कोणत्या देशाने विकसित केले आहे? पर्याय क्रमांक 1 चीन, पर्याय क्रमांक दुसरा जर्मनी, पर्याय क्रमांक तिसरा फ्रान्स, पर्याय क्रमांक चौथा युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. तर मित्रांनो, हार्पून मिसाईल कुणी विकसित केलेलं आहे? तर त्याचं उत्तर आहे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, म्हणजे शॉर्ट फॉर्ममध्ये अमेरिका या देशाने काय केलेलं आहे? हार्पून मिसाईल विकसित केलेले आहे. आणि हा जो न्यूज आहे मित्रांनो, तर तो संरक्षण विषयक घडामोडीचा पार्ट म्हणून या ठिकाणी आपण कव्हर करतोय. यावरती परीक्षेमध्ये नक्कीच प्रश्न विचारू शकतो. का बरं सध्याला चर्चेमध्ये हार्पून मिसाईल का आपण अभ्यास करणं गरजेचं आहे? मित्रांनो, नुकतेच तैवान या देशाला अमेरिकेकडून जमिनीवरती आधारित असणारे 100 हार्पून अँटीशिप क्षेपणास्त्र प्रणाली त्याची शिपमेंट नुकतंच तैवानला देण्यात आलेले आहेत. म्हणजे हार्पून मिसाईल विकसित करणारे देश अमेरिका, अमेरिकेने तैवानला काय केलेले आहेत? 100 हार्पून अँटी शिप क्षेपणास्त्र दिलेले आहेत. ठीक आहे, हार्पून क्षेपणास्त्र समजून घेत असताना ते बघा 1977 पासून एक म्हणजे हवाई, दुसरं म्हणजे हवाई जहाज आणि उपप्रक्षेपित आवृत्ती सेवेत आहेत. म्हणजे हार्पून मिसाईल कधीपासून सेवेमध्ये आहेत किंवा कधीपासून वापरले जात आहेत? 1977 पासून वेगवेगळ्या नावाने, जसे की RGM 84, UGM 84, त्यानंतर AGM 84. म्हणजे हवाईच्या माध्यमातून, जमिनीच्या माध्यमातून, जहाजाच्या माध्यमातून ह्या क्षेपणास्त्र प्रक्षेपित केले जातात. त्या वेगवेगळे त्या तिन्ही क्षेपणास्त्रांना वेगवेगळे नाव आहेत, RGM 84, UGM 84 आणि त्यानंतर AGM 84. हे तीन वेगवेगळे क्षेपणास्त्र 1977 पासून हार्पून मिसाईल कार्यरत आहेत. ठीक आहे, जगभरातील कोणत्या देशाकडून या क्षेपणास्त्राचा वापर केला जातो तर बघा, भारतासहित जगभरातील वेगवेगळ्या 30 पेक्षा अधिक देशाकडून या क्षेपणास्त्राचा म्हणजे हार्पून मिसाईलचा वापर केला जातो. हार्पून मिसाईलचं वैशिष्ट्य काय मित्रांनो? तर हार्पून मिसाईलचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व हवामानामध्ये ह्याचा वापर केला जाऊ शकतो. त्यानंतर ओव्हर the horizon यामध्ये म्हणजे ह्याची क्षमता या क्षेपणास्त्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर निम्नस्तरीय समुद्र स्किमिंग मार्ग असेल किंवा सक्रिय रडार मार्गदर्शन यामध्ये या क्षेपणास्त्रामध्ये हे सगळे वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळते. या क्षेपणास्त्राची लांबी किती आहे मित्रांनो? तर 4.5 मीटर एवढी लांब या क्षेपणास्त्राची लांबी आहे. या क्षेपणास्त्राचं वजन आहे 526 किलोग्रॅम. ठीक आहे, आणि जवळपास 221 किलोग्रॅम वॉरहेड या क्षेपणास्त्रामध्ये क्षमता आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, आणि ह्याची मारक क्षमता किती आहे म्हणजे GPS navigation system सहित ॲक्टिव्ह असणारा 90 ते 240 किलोमीटर रेंज सहित हे हल्ला करण्यास सक्षम आहे. म्हणजे या क्षेपणास्त्राचा जो स्क्रीनवरती तुम्ही इमेज बघत आहात हार्पून मिसाईल, तर तिची मारक क्षमता किती आहे मित्रांनो? 90 ते 240 किलोमीटर रेंज सहित एवढी मारक क्षमता आहे.
कोणाचा? हार्पून मिसाईलचा. सध्याला का चर्चेमध्ये? कारण अमेरिकेकडून तैवानला ही क्षेपणास्त्र देण्यात आलेले आहेत. यानंतर जाणून घेऊया आजच्या सिरीजमधला सातवा क्वेश्चन, पुढच्या महत्त्वपूर्ण न्यूजशी संबंधित असणारा. लोकसत्ता पेपरमध्ये एक आर्टिकल सध्याला चर्चेमध्ये आहे, तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पंचतारांकित हॉटेल आणि पाण्याखाली बोट प्रकल्प सुरू केलं जाणार आहे, विकसित केलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवरती हा क्वेश्चन आहे बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्क्युबा डायव्हिंगसाठी पाण्याखाली बोट प्रकल्प उभारण्यात येत आहे? पर्याय क्रमांक 1 सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक 2 रायगड, पर्याय क्रमांक 3 रत्नागिरी, पर्याय क्रमांक चौथा वरीलपैकी एकही नाही आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्क्युबा डायव्हिंगसाठी पाण्याखाली बोट प्रकल्प उभारण्यात येत आहे. नुकताच मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये काय करण्यात आला होता? पर्यटन धोरण जाहीर करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने लक्षात घ्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी पंचतारांकित हॉटेल आणि पाण्याखाली बोट प्रकल्प उभारले जात आहेत, अशी माहिती कोणी सांगितलेली आहे? राज्याचे पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो नुकतेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ताज समूहाच्या पंचतारांकित हॉटेलचं भूमिपूजन लवकरच केलं जाणार आहे आणि यासोबतच फोमॅटो कंपनीचे पंचतारांकित हॉटेल देखील या ठिकाणी उभारलं जाणार आहे. ठीक आहे, तर बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्गमध्ये स्कुबा डायव्हिंगसाठी पाण्याखाली बोट प्रकल्प देखील उभारला जात आहे. ठीक आहे, तर मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्ह्याचे एक वैशिष्ट्य आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातला पर्यटन जिल्हा कोणता जो की महाराष्ट्र राज्याकडून जाहीर करण्यात आला, म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या 36 जिल्ह्यापैकी पर्यटन जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो. जगभरामध्ये जर विचारात घेतला आपण वेगवेगळे असे पर्यटक देश ज्यामध्ये प्रामुख्याने मॉरिशस असेल, सिंगापूर असेल, स्वित्झर्लंड, आणि आपल्या भारताच्या संदर्भात जर बोलायचं झाला तर जम्मू काश्मीर, केरळ, गोवा हे काय आहेत मित्रांनो? प्रामुख्याने पर्यटन क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे राज्य आहेत, बरोबर. आणि असे राज्य प्रामुख्याने त्यांचा उत्पन्नाचा स्रोत हा पर्यटन क्षेत्राशी संबंधित आहे. ठीक आहे, आणि आपल्या महाराष्ट्र राज्यापुरतं जर बोलायचं झालं तर 720 किलोमीटर लांबीचा आपल्याला समुद्रकिनारा पाहायला मिळतो. ठीक आहे, एवढंच नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये थंड हवेची ठिकाणे आहेत, वेगवेगळे अजिंठा वेरूळ लेणीसारखे जगप्रसिद्ध लेणी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळे धार्मिक पर्यटन स्थळे आहेत, अभयारण्य आहेत. म्हणजे एवढं सगळं विविधतेने नटलेला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपला महाराष्ट्र आहे. ठीक आहे, म्हणजे निसर्गाने भरभरून महाराष्ट्राला दिलेला आहे, राईट. तर जगभराच्या म्हणजे जागतिक पर्यटनाच्या नकाशावरती महाराष्ट्र देशामध्ये पहिल्या क्रमांकावरती येण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत आणि पर्यटन उद्योजकांना सर्वतोपरी सहकार्य केलं जात आहे, असं माहिती गिरीश महाजन यांनी सांगितलेले आहे. गिरीश महाजन कोण आहेत मित्रांनो? गिरीश महाजन हे महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री आहेत. ठीक आहे, Complete news I hope so तुम्हाला लक्षात आला असेल. ठीक आहे, लोकसत्ता पेपरमधला एक महत्त्वपूर्ण न्यूज आपण या ठिकाणी शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये डिस्कस केला. यानंतर मित्रांनो आजचे आजच्या सिरीजमधला चालू घडामोडीचा संभाव्य असा 8वा क्वेश्चन आपण डिस्कस करतोय, म्हणजे पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय. तो त्या न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन लक्षात घ्या. भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था ज्याचं नाव आहे आयसर पुणे स्वायत्त सार्वजनिक विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? चर्चेतील शासकीय संस्था या घटकांतर्गत यावरती क्वेश्चन विचारू शकतात. म्हणजे पुण्यामधला आयसर हा एक सार्वजनिक विद्यापीठ आहे, त्याची स्थापना कधी करण्यात आली आहे असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक 1 2005, पर्याय क्रमांक दुसरा 2006, पर्याय क्रमांक तिसरा 2007, पर्याय क्रमांक चौथा 2009. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा 2006 मध्ये पुण्यातील आयसर नावाचं जी काही सार्वजनिक विद्यापीठ आहे त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. आता आयसर, पुण्यातला आयसर सार्वजनिक विद्यापीठ चर्चेत असण्याचं कारण का? कारण या विद्यापीठामधील दोन शास्त्रज्ञांना काय करण्यात आलेलं आहे, दोन प्राध्यापकांना, एक म्हणजे पिनाकी तालुकादार, दुसरे म्हणजे अंजन बॅनर्जी यांचं इन्साचे फेलो म्हणून निवड करण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर समजून घेऊया कंप्लीट न्यूज. प्राध्यापक पिनाकी तालुकदार आणि दुसरे प्राध्यापक अंजन बॅनर्जी या दोन प्राध्यापकांचं इन्साचे फेलो म्हणून निवड करण्यात आले आहेत. आणि हे दोन्ही प्राध्यापक कुठं कार्यरत आहेत सध्याला? तर भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतात, ॲब्रिव्हिएशन म्हणतात आयसर, पुणे या ठिकाणी ते दोन्ही प्राध्यापक कार्यरत आहेत. ठीक आहे, त्या दोन्ही प्राध्यापकाचं दिल्लीमधील प्रतिष्ठित असणारा इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमीचे फेलो म्हणून, अर्थात इन्साचे फेलो म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहेत मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे भारतातील एकूण 63 जणांची इन्साचे फेलो म्हणून निवड करण्यात आले. त्या 63 पैकी दोघं जण प्राध्यापक पिनाकी तालुकेदार आणि प्राध्यापक अंजन बॅनर्जी हे महाराष्ट्रातील पुणेमध्ये असणारा आयसर या संस्थेमध्ये कार्यरत असणारे दोन प्राध्यापक आहेत, त्यांची निवड करण्यात आलेली आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर आता या पार्श्वभूमीवरती चर्चेतील शासकीय संस्थाचा घटक म्हणून आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, तो म्हणजे भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था. ठीक आहे, भारतामध्ये आत्ताच्या घडीला किती आयसर कार्यरत आहेत मित्रांनो? भारतामध्ये सध्याच्या घडीला 7 आयसर कार्यरत आहेत. म्हणजे आयसर काय लक्षात घ्या, आयसरचा लॉंग फॉर्म आहे Indian Institute of Science Education आणि रिसर्च. म्हणजे प्रामुख्याने भारत सरकारने शिक्षण मंत्रालयाअंतर्गत स्थापन केलेले स्वायत्त संस्था आहेत, सार्वजनिक विद्यापीठ आहेत. ठीक आहे, कोणत्या कायद्याअंतर्गत ह्याची स्थापना केली जाते? तर भारताच्या संसदेने केलेल्या कायद्यानुसार विज्ञान शिक्षण आणि संशोधन सुधारणा कायदा 2010 अंतर्गत ह्या संस्थांची स्थापना केली जाते. किती आयसर भारतामध्ये सध्याला कार्यरत आहेत? 7. कोणत्या कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या कोणत्या राज्यामध्ये हे आयसर संस्था कार्यरत आहेत? बघा, महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी, मध्य प्रदेशमध्ये भोपाळ या ठिकाणी, पंजाबमधील मोहाली या ठिकाणी, पश्चिम बंगालमधील कोलकाता या ठिकाणी, केरळमधील तिरुवनंतपुरम या ठिकाणी, आंध्र प्रदेशमधील तिरुपती या ठिकाणी आणि ओडिसामधील बरहमपूर या ठिकाणी 7 आयसर संस्था कार्यरत आहेत. ठीक आहे. आणि 2012मध्ये भारतीय संसदेने आयसरला काय म्हणून मान्यता दिलेली आहे, तर राष्ट्रीय महत्त्वाच्या संस्था म्हणून मान्यता दिलेली आहेत किंवा घोषित करण्यात आलेले आहेत. ठीक आहे. तर आता चर्चेमध्ये कोणता संस्था चर्चेमध्ये आहे, तर पुण्यातला आयसर संस्था चर्चेमध्ये. तर त्याची स्थापना कधी करण्यात आली आहे, 2006 मध्ये. ठीक आहे. भारतातील 7 वेगवेगळ्या आयसरपैकी एक महत्त्वपूर्ण संस्था म्हणून ओळखली जाते. ठीक आहे. म्हणजे 2006 मध्ये स्थापन करण्यात आलेला आयसर जे पुण्यातला, तर याच्यासोबत कोलकातामध्ये देखील एक आयसर संस्था स्थापन करण्यात आला होता. म्हणजे कोलकातामधील आयसर आणि पुण्यातला आयसर एकाच वेळी 2006 मध्ये स्थापन करण्यात आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे. आयसरमध्ये प्रामुख्याने मित्रांनो आयसरचं वैशिष्ट्य काय आहे, तर आयसरचं वैशिष्ट्य म्हणजे मुख्यतः यामध्ये बेसिक सायन्स जे म्हणजे ज्याला आपण मूलभूत विज्ञान म्हणून ओळखतो, तर मूलभूत विज्ञानातील संशोधनाला अध्यापनाला समर्पित असणारे संस्था म्हणून ओळखले जातात. ठीक आहे. म्हणजे या आयसरमध्ये प्रामुख्याने कोणत्या कोणत्या पदव्या दिल्या जातात, एक म्हणजे BSMS म्हणजे एकात्मिक मास्टर प्रोग्राम या ठिकाणी राबवली जाते, त्यानंतर MS masters by research, त्यानंतर इंटिग्रेटेड PhD, त्यानंतर डॉक्टरेट PhD या ठिकाणी वेगवेगळ्या पदव्या जे की बेसिक सायन्सशी संबंधित आहेत त्या दिल्या जातात. आता बघा मित्रांनो, दरवर्षी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क जाहीर केले जाते आणि सध्याला पुण्यातला आयसर संस्था चर्चेमध्ये, तर त्या रँकिंगमध्ये पुण्यातील आयसर संस्थेची रँकिंग काय ते पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा ओव्हरऑलमध्ये जर विचार केला, ओव्हरऑल श्रेणीमध्ये पुण्यातील आयसरचा 42वा क्रमांक लागतो आणि रिसर्च किंवा संशोधना या कॅटेगरीमध्ये जर विचार केला किंवा त्या श्रेणीमध्ये जर विचार केला तर पुण्यातील आयसरचा जो क्रमांक आहे तर तो 29वा क्रमांक लागतो, हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपण चालू घडामोडीचे पार्ट म्हणून संभाव्य परीक्षा दृष्टिकोनातून 8 प्रश्न डिस्कस केले, 8 वेगवेगळे न्यूज या ठिकाणी आपण कव्हर केले आणि त्या न्यूजच्या अनुषंगाने डिटेल माहिती देखील आपण कव्हर केले. या प्रत्येक न्यूज अनालिसिसचं तुम्हाला PDF मध्ये नोट्स जर हवे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रहार बॅचचं लिंक दिलेलं आहे, त्या बॅचच्या माध्यमातून मोफत PDF मध्ये नोट्स तुम्हाला दिले जाते. सोबतच Winsdom IASचं टेलिग्राम चॅनल आहे त्याचं देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला PDF मध्ये दैनंदिन स्वरूपामध्ये आपण नोट्स देत आहे. मित्रांनो जाता जाता सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण असं गुड न्यूज आहे, जे मुलं मुली कंबाईन परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी गणेशोत्सवानिमित्त सुरू करण्यात आलेल्या महा ऑफर आपण वाढवलेला आहे, कारण हा प्लॅटफॉर्म नवीन असल्यामुळं सगळ्यांना माहिती व्हावं यासाठी. तर मित्रांनो, 12,765 रुपयाचा कोर्स फक्त तुम्हाला 4,999 रुपयेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी फीमध्ये लाईव्ह सेशन घेणारा आणि प्रत्येक विषयासाठी सेपरेट डेडिकेटेड शिक्षक तुम्हाला ह्या बॅचमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. ठीक आहे, म्हणजे या बॅचचं वैशिष्ट्य काय, सर्व लेक्चर लाईव्ह होणार आहेत. लाईव्ह लेक्चर तुम्हाला बघता नाही आला तर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बघू शकणार आहेत. प्रत्येक टॉपिकचं शिकवून झाल्यानंतर त्याचं रिव्हिजन घेतलं जाणार आहे, प्रत्येक टॉपिकवरती टेस्ट घेतले जाणार आहे. असं सगळे वैशिष्ट्य ह्या बॅचमध्ये पाहायला भेटतील. आणि हा बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 4,999 रुपयेमध्ये ऑफरमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ठीक आहे, या बॅचमध्ये मी तुम्हाला दैनंदिन चालू घडामोडी, त्यानंतर दोन महत्त्वपूर्ण कायदे, एक म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कायदा, दुसरा म्हणजे माहिती अधिकार कायदा, आणि याच्याशी संबंधित असणारा अजून एक महत्त्वपूर्ण असा घटक तो म्हणजे सायबर सिक्युरिटी संगणक, हे सगळे घटक मी या ठिकाणी कव्हर करणार आहे. ठीक आहे, लवकरात लवकर हा बॅच सगळ्यांनी एनरोल करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या बॅचचं देखील माहिती दिलेली आहे. या बॅचबद्दल जॉईन करत असताना काही शंका असेल तर बाजूला नंबर मी या ठिकाणी देत आहे, 9325876074 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. या ठिकाणी या बॅचबद्दल तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. आजचा लेक्चर नक्कीच सर्वांना आवडला असेल. लेक्चर आवडलं असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा आणि माझ्यासहित महाराष्ट्रातील टॉप शिक्षकांचं दररोज यूट्यूब चॅनलवरती लेक्चर्स होत असतात, त्या सगळ्यांचे लेक्चर्स पाहण्यासाठी, त्यांचं नोटिफिकेशन वेळेवरती मिळवण्यासाठी आज आता ताबडतोब आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फ्री प्रहार नावाचं बॅच लॉन्च केलेलं आहे Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती. ते बॅचमधील लेक्चर बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे. प्रहार बॅचला सगळ्यांनी एनरोल करा आणि चालू घडामोडीचे PDF notes देखील तुम्हाला दैनंदिन स्वरूपामध्ये प्रहार बॅचमध्येच उपलब्ध करून दिले जातात. तर सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा, ह्या free सेशनचा, ॲप्लिकेशनचा, नोट्सचा बेनिफिट घ्या. लेक्चरला लाईक करा, लाईक केला नसाल तर लेक्चर कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. थांबतो या ठिकाणी, परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. Thank you, thank you so much for today.